jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच जाहीर झालेत. या निवडणुकीत महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळालंय, परंतु आता या सगळ्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षाकडून आणि काही सामाजिक कार्यकर्ते व संघटनांकडून संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलं असून ईव्हीएमच्या बाबतीत देखील या निमित्ताने प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. त्यामुळे आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून या सगळ्या प्रकाराला जन आंदोलनाचे रूप दिले जाण्याची शक्यता असून ईव्हीएमच्या विरोधात सगळे विरोधी पक्ष एकवटतील अशी एक शक्यता दिसून येत आहे. अगदी याच पद्धतीने जर आपण स्थिती बघितली तर ते अहिल्यानगर जिल्ह्यात दिसून येत असून या ठिकाणी पाथर्डी येथे नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवारांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांसह मतदारांचा कृतज्ञता मेळावा आयोजित करण्यात आला होता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितले तर प्रचंड प्रमाणात वाढलेली विजेची थकबाकी हा एक गंभीर प्रश्न असून यातून बाहेर निघण्यासाठी महावितरणाने अनेक उपाययोजना केल्या आहेत. त्यातील एक उपाययोजना जर आपण बघितली तर थकीत वीज बिल ग्राहकांसाठी महावितरणाच्या माध्यमातून अभय योजना जाहीर करण्यात आली आहे. ही एक महत्त्वपूर्ण योजना असून महावितरणाच्या माध्यमातून ज्या ग्राहकांचे वीज कनेक्शन कायमस्वरूपी कापण्यात आले आहे अशांकरिता ही योजना नक्कीच वरदान ठरणार आहे. अभय योजनेचा लाभ जर घेतला तर थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकारामध्ये सूट देण्यात येते. या योजनेचा लाभ अहिल्यानगर मंडळातील एकोणीसशे सतरा लघुदाब ग्राहकांनी घेतला असून यातील थकबाकीतून मुक्त झाले आहे. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण बघितले की काँग्रेसचे असलेले विद्यमान आमदार लहू कानडे यांचे तिकीट कापण्यात आले होते व त्या जागी काँग्रेसचे हेमंत ओगले यांना उमेदवारी जाहीर केली होती व ते या निवडणुकीत विजयी देखील झाले. त्यानंतर मात्र लहू कानडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळवली होती. त्या माध्यमातून त्यांनी ही निवडणूक लढवली, परंतु त्यांना या निवडणुकीत पराभवाला सामोरे जावे लागले. परंतु आता त्यांनी येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढील तयारी सुरू केली असून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी कंबर कसल्याचं दिसून येत आहे. त्यांनी नुकतेच श्रीरामपूर शहरातील माजी नगरसेवक, ग्रामीण भागातील व राहुरी तालुक्यातील बत्तीस गावातील कार्यकर्त्यांचे आभार मानण्याकरता संपर्क कार्यालयात आभार सभेचे आयोजन केले होते. या प्रसंगी बोलताना त्यांनी अनेक विषयांवर भाष्य केले.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत तांत्रिक गोष्टींमुळे अनेक उमेदवारांचा पराभव झाला. या निवडणुकीत सर्वच शंकास्पद असल्याने बाबा आढाव यांना वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी आत्मक्लेश आंदोलन करावे लागल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या मोठ्या परिवर्तनावर शंका घेत बाबा आढाव यांनी पुण्यात आत्मक्लेश आंदोलन केले. खासदार निलेश लंके यांनी शनिवारी सायंकाळी बाबा आढाव यांची भेट घेत त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. खासदार लंके म्हणाले, अनेक मतदारसंघामध्ये झालेले मतदान आणि ईव्हीएम मशीनवर आलेले मतदान यात तफावत आढळून आली आहे. संगमनेरमधील काँग्रेसचे उमेदवार ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा पराभव नगर जिल्ह्याचेच नव्हे तर उभ्या महाराष्ट्राच्या पचनी पडलेला नाही. त्यांच्या पराभवाबाबत अगदी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी हळहळ व्यक्त केली आहे. हे अजित पवार यांच्या वक्तव्यावरून स्पष्ट होत आहे. या संदर्भात भाजपाचे नेतेही सखेत आश्चर्य व्यक्त करतात. भाजपातील विखे पिता पुत्र या पराभवाचे राजकीय श्रेय घेऊन नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील उटटे काढल्याची शेखी मिरवतात, तशी त्यांची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वक्तव्य येतात. नवनिर्वाचित आमदार खताळ यांना श्रेय जरूर देतात, हा राजकीय उपकाराचा भाग झाला, पण वास्तवता वेगळीच दिसते. खताळांच्या आमदारकीची लॉटरी लागली, त्याची कारण मीमांसा वेगळी होऊ शकते. त्याच विखे पिता पुत्रांचा सहभाग असू शकतो, पण त्यांना संपूर्ण श्रेय घेता येणार नाही. त्यांना एवढी विजयाची खात्री होती तर भाजपाच्या खताळ यांना शिवसेना शिंदे पक्षाची उमेदवारी घेण्याऐवजी डॉक्टर सुजय विखे यांनीच ही उमेदवारी का घेतली नाही? तासगावच्या पाटलांनी भाजपाऐवजी राष्ट्रवादीची उमेदवारी घेतली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. निवडणूक आयोगाच्या विधानसभा निवडणुकीला राबविलेल्या यंत्रणेवर अविश्वास व्यक्त करत बाबा आढाव यांनी पुण्यात आत्मक्लेश आंदोलन सुरू केलंय. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी त्यांच्या आंदोलनाला भेट दिल्यानंतर उद्धव ठाकरे देखील त्यांची भेट घेत आहेत. राज्यातील सव्वीस जणांनी फेर मतमोजणी केली असताच अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदामध्ये भाजप आमदार विक्रम पाचपुते यांनी निवडणूक आयोगाने राबविलेल्या यंत्रणेचं कौतुक केलंय.
विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी संपली आहे, त्यामुळे श्रीगोंदा तालुक्यातील शेतकरी आता आपला ऊस कारखान्यात घालण्यासाठी धावपळ व धडपड करत असल्याचं चित्र दिसत आहे. श्रीगोंदा तालुक्यातील कारखान्याची धुराडी पेटली आहे. तालुक्यातील चौदा हजार एकशे दोन क्षेत्रातील ऊसाचे गाळप होणार आहे. महाराष्ट्र शेतरस्त्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला असून दिवसेंदिवस फौजदारी स्वरूपाच्या घटना वाढत चालल्या असून भावाभावा शेतकऱ्यांमध्ये आपापसात मोठे वाद निर्माण झाले असून भविष्यात निर्माण होणारा अनर्थ टाळण्यासाठी राज्यव्यापी शिवपानंद शेतरस्ता चळवळ उभी केली असून शेतकऱ्यांना शेती तेथे रस्ता मिळवून देऊन शेवटच्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी संघर्ष करणार असल्याचं महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे राज्य समन्वयक दादासाहेब जंगले यांनी सांगितलंय. सुपा येथील श्री स्वामी समर्थ केंद्रामार्फत उद्या सकाळी अकरा वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी मंगल कार्यालय सुपा वाळवणे रोड येथे गुरुपुत्र चंद्रकांत दादा मोरे यांच्या उपस्थितीत सत्संग सोहळा व अमृततुल्य हितगुज असा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात साधकांनी व नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन सुपा केंद्राच्या वतीने करण्यात आलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.